आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel Maharashtra news eighteen.
Surrender झाले. त्यामुळे सरकारच्या या सगळ्या भूमिकेविषयी हे साशंकता निर्माण झाली. जो पब्लिक राय मला वाटतं हा ओसरला की आरोपींना रिलीज करायचं, अशा पद्धतीनं भूमिका काही प्रकरणात सरकारने मागच्या काळात घेतलेली, तशीच भूमिका या प्रकरणात आहे की काय, अशा प्रकारची शंका निश्चित सगळ्यांच्या मनात आहे.
Incoming call from W Power T V nine A W B Press Ident.
नाही, फडणवीसांनी असं म्हटलंय की दोन हजार एकोणीस साल आलं नसतं तर महाराष्ट्र प्रगतीपथावर गेला असता.
मला असं वाटतं मागच्या अडीच वर्षात यांचं सरकार आहे, या काळात राज्य किती प्रगतीपथावर गेलं. केंद्राचं सरकार दोन हजार चौदा पासून आहे, रुपयाचं किती अवमूल्यन झालं, या सगळ्या गोष्टी जर समोर आल्या तर फडणवीसांना उत्तर मला असं वाटतं चांगल्या पद्धतीनं भेटेल. कारण हे सरकार नुसतं घोषणाबाजीत गुंतलेलं आहे. आज उद्योग मोठ्या प्रमाणावर गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यात जात आहेत, महाराष्ट्रातले उद्योग दुसरीकडे वळवले जात आहेत आणि महाराष्ट्राचं सरकार मूग गिळून गप्प आहे, डोळे लावून एकदम झोपेचं सोंग घेतलेलं सरकार आताच्या घडीला आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी बोलाचीच कडेन बोलाचाच वाद आहे. दोन हजार एकोणीस वीस एकवीस कोविडच्या काळात सुद्धा जे सरकार महाराष्ट्रात होतं, बाकीच्या ठिकाणी उद्योग बंद होते, परंतु महाराष्ट्रात हे उद्योग सुरू राहिले आणि महाराष्ट्र देशाच्या प्रमाणात जर विचार केला तर निश्चित प्रगतीपथावर राहिलेला.
विरोधकांचा असा आरोप आहे की महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव आहे, त्यामुळे शरद पवार नाराज आहेत. भविष्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी तूट होऊ शकते किंवा धुसफूस आहे.
असं काही होईल असं वाटत नाही. समन्वयाचा अभाव असायचं काही कारण नाही, कारण पराभवानंतर काही वेळ शांत बसलं पाहिजे ना. लगेच पराभवाच्या दुसऱ्या दिवशी ठीक आहे, जय पराजय हे सगळे ठीक आहे, पराजय मोठा जरी झाला असला तरी हळूहळू जसं जसं काळ जाईल तसं याच्यातून याच्यातून सगळे सावरलं जाऊन पुन्हा एकदा महाविकास आघाडी ताकदीने येणार काळात कामाला लागेल असं ओव्हरऑल दिसतंय.
विजय वडेट्टीवार आणि अमोल कोल्हे यांचं एक वक्तव्य जे आहे ते आपल्या नगरसेवकांना कुठेतरी टोचतंय, कारण वडेट्टीवार असं म्हटलं की जागा वाटपाचा घोळाचा आम्हाला फटका बसलाय, त्यामुळे आमचा विधानसभेच्या निवडणुकीत हा फटका न सहण्यासारखा आहे. वीस दिवस जागा वाटपाचा घोळ ठेवला होता आणि दोन दिवसात आम्ही हा विषय मिटवला.
याला जोडूनच असंही ते म्हणाले की बैठकीत वेळ वाया वाया घातला होता. अकरा वाजेची बैठक असायची तर दोन दोन वाजायचे आणि या सगळ्यांचा फटका आम्हाला निवडणुकीत बसला.
मला वाटतं हा प्रश्न त्यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्षाला विचारला असता तर किंवा सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
त्याच्यामध्ये विधानसभेच्या पराभवामुळे काँग्रेसची मोडलेली पाठ अद्याप सरळ झाली नाही, दुसरीकडे शिवसेना अजूनही झोपेतून जागी झाली नाही असं अमोल कोल्हे म्हणतात.
अमोल कोल्हे मोठे नेते आहेत, विचारवंत आहे, त्यांच्याशी मी काय बोलणार. त्यांच्या पक्षाची काय स्थिती त्यांनी सगळ्यात आधी बघितली पाहिजे.
बावनकुळे यांनी वाल्मिक कराडांविषयी वक्तव्य केलंय. वाल्मिक कराड खंडणीचा गुन्हा तरीही लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष. एखादा कार्यकर्ता जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्याला पद मिळतं आणि एखाद्या काळात चांगलं काम केलं त्याला म्हणून हे असं पद दिलं गेलं.
<laughs> चांगलं आहे. मलाच वाटतं त्या बीड आणि परळीतले सगळे मागच्या दोन चार वर्षातले गुन्हे काढले ना, कोणाकोणाचा अपघातात मृत्यू झाला, पाय घसरून पडले, असे सगळे मृत्यू जर काढले ना तर मला वाटतं कोण किती चांगले कार्यकर्ते सगळं समजून येईल. तशी फक्त इन्क्वायरी करायची हिंमत सरकारने दाखवली पाहिजे.